भाजप आमदार Gopichand Padalkar यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर जहरी टीका करताना त्यांनी सूर्याजी पिसाळाची औलाद असं संबोधलंय. मात्र याचवेळी पडळकर यांनी पत्रकारांनाही लक्ष्य केलंय. पत्रकारांची लायकी काढताना दिवसभर घरी बसल्यानंतर पत्रकारांची काय मानसिकता होते असा खोचक सवाल त्यांनी उपस्थित केलाय. या वक्तव्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून पत्रकारांमध्येही संतापाची लाट पसरली आहे.
भाजप आमदार Gopichand Padalkar यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर पुन्हा एकदा आक्षेपार्ह टीका केली आहे. ठाकरे यांना सूर्याजी पिसाळाची अवलाद म्हणत त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात नवा वाद पेटवला आहे. यासोबतच पडळकर यांनी पत्रकारांवरही निशाणा साधला. पत्रकारांची लायकी काढताना त्यांनी दिवसभरात घरी बसल्यानंतर पत्रकारांची मानसिकता कशी होते असा टोमणा मारला. या वक्तव्यानंतर पत्रकारांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडूनही यावर तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. सध्या सांगलीत या प्रकरणावरून राजकीय आणि सामाजिक वातावरण तापलं आहे. यावर पुढे काय घडणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.
हे बघा, हा उद्धव
मुख्यमंत्र्यांनी टार्गेट केले दोघा भावांनी.
ठाकरे हा सूर्याजी पिसाळाची अवलाद आहे. 2019ला या महाराष्ट्रातल्या जनतेने देवाभाऊंना मुख्यमंत्री होण्याचं बहुमत दिलं होतं आणि तुम्ही अनैसर्गिक अलायन्स केली. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना अशी कधी अलायन्स महाराष्ट्रामध्ये झाली होती का? हे सूर्याजी पिसाळाचं काम उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. देवाभाऊ या महाराष्ट्रातल्या गोरगरीब लोकांच्या गळ्यातील ताईत आहेत. या महाराष्ट्रातील उपेक्षित, वंचित, पीडित, प्रतारित, अपमानित लोक, 18 पगड जातीचे लोक, 12 बलुतेदार, भटके विमुक्त, ओबीसी, मायनर ओबीसी, शेतकरी, कष्टकरी, आदिवासी आणि मागासवर्गीय यांचे हृदय सम्राट आहेत देवाभाऊ. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे काय बोलला आणि कुठलं स्टेटमेंट केलं याला काडीचं महत्त्व नाही. हे सूर्याजी पिसाळाची अवलाद आहे. 2019ला त्यांनी देवाभाऊंचा घात केला. महाराष्ट्रातल्या जनतेने भरघोस मतदान देऊन 237 आमदार महायुतीचे दिले. पुन्हा देवाभाऊ महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये आले आणि पुन्हा काल आषाढी एकादशीची म्हणजे आजच पहाटे आज पुन्हा एकदा देवाभाऊंच्या उपस्थितीमध्ये पांडुरंगानंच तो दिलेला आशीर्वाद आहे आणि पांडुरंगाची पूजा परत देवाभाऊंच्या उपस्थितीमध्ये आज त्यांच्या हातानं आज झालेली आहे. त्यामुळं उद्धव ठाकरे आता पूर्णपणे व्हायबल झालेला माणूस आहे. रोज दिव्याच्या गाड्या, रोज दिव्याच्या गाड्या मातोश्रीकडं, प्रोटोकॉल, झेड प्लस सुरक्षा सगळं गेलं ना, काय राहिलं नाही. कुणाची गाडी वाट बघत बसली, कोण येतंय का, कोण माझी वेळ घेतंय का? अरे येणार कोण आता, सगळे निघून गेले, कुणी येण्यासारखं नाही. आणि माणूस जेव्हा मानसिकदृष्ट्या खच्ची करत होतो, जेव्हा आता तुम्ही मीडियामध्ये काम करता, रोज तुम्हाला माणसं पाहिजेत. तुम्हाला जर घरात ठेवलं आठवडाभर तर तुम्ही काय कराल सांगा ना. रोज ह्या पार्टीचा माणूस त्या पार्टीचा पुढे जाऊन तुम्ही प्रश्न विचारताय आणि 8 दिवस तुम्हाला घरात ठेवलं तर तुमची मानसिकता बिघडेल. तशा पद्धतीनं उद्धव साहेबांची मानसिकता पूर्णपणे बिघडलेली आहे. तिकडं कोण वेळ पण मागना आणि तिकडं भेटायला पण कोण येणार. सगळी गर्दी आता भाजपाकडे आहे, सगळी गर्दी आता एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेकडे आहे. त्यामुळे आता त्यांचं वैफल्यग्रस्तपणातून केलेलं त्यांनी ते स्टेटमेंट आहे.